नमस्कार मित्रो, वंचित न्यूज मीडियामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आढेगाव तालुका माढा या ठिकाणी आज एक संत का निरंकारी मंडळाचं स्थापना झालेली आहे. या गावामध्ये धनाजी वाघ यांनी स्वतःची जमीन या अ, मंडळासाठी दिलेली आहे आणि आज या ठिकाणी पहिलंच उद्घाटनाप्रसंगी अ, चित्रपाल सेन या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं आणि या ठिकाणी पहिलंच रक्तदान शिबिर या ठिकाणी भरलेलं आहे. त्यांचं मनोगत या ठिकाणी आपण ऐकून घेऊया.
सदगुरु माता सुदीक्षा जी महाराज, सदगुरु माता जी के आशीर्वाद से आड़े गांव में आज मानव एकता दिवस निमित्त रक्तदान शिविर का आयोजन रखा है। निस्वार्थ भाव से मानव की सेवा करना और बढ़ चढ़कर ये कार्य, पवित्र कार्य एक दूसरे के लिए हम हर साल करते हैं। करीब बारह तेरह लाख से अधिक यूनिट आज तक संत निरंकारी मंडल ये रक्तदान कर चुका है। पूरे सोलापुर जोन में हर साल तीन हज़ार यूनिट रक्तदान होता है। इसके अलावा वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, मेडिकल कैंप, अनेक ये सोशल वर्क किए जाते हैं। सत्संग के माध्यम से पूरे समाज की सेवा करना ये हमारा उद्देश्य होता है। तो सदगुरु माता सुदीक्षा जी महाराज के मार्गदर्शन में ये सभी कार्य होते हैं। आगे भी इसी प्रकार करते रहेंगे, यही आशीर्वाद की कामना। प्यार से कहिए धन्यवाद।
तर या प्रसंगी अ, असं पहिलंच रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. तर गावातील सगळ्या लोकांनी या त्या शिबिराला अतिशय चांगल्या पद्ध पद्धतीने प्रतिसाद देताना आपल्याला दिसतोय. टेंभुर्णी ब्रँचच्या अंतर्गत आढेगाव या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आपल्याला पार पडताना दिसत आहे. सगळ्यांनीच या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल धन्यवाद. तर अ, तुम्हाला कसं वाटते, स्वतःची जमीन दिली आणि ह्या स्थापनेच्या वेळेला गावात अ, पहिल्यांदा स्थापन झाले हे मंडळ, तर हे स्थापनेच्या वेळेला तुम्ही रक्तदान शिबिरच घेतलं, अन्य दुसरं शिबिर पण घेऊ शकत होता, कशा काय प्रतिक्रिया देऊ शकता?
संत निरंकारी मिशनची स्थापना ही एकोणीसशे एकोणतीस साली झालेली आहे आणि ते आपल्यापर्यंत यायला थोडा वेळ लागला. आणि ह्या जागेबद्दल बोलायचं झालं तर आम्हाला सद्गुरूंनी जे ब्रह्मज्ञान दिलं आणि त्या ब्रह्मज्ञानामध्ये पहिला प्रण सांगितला की तन मन धन हे देवाचं आहे आणि ते आजपासून देवाचं मानायचं. ही जागासुद्धा कोणाची आहे? देवाच्या. देवाची वस्तू देवाला द्यायला काय अडचण आहे? म्हणून आम्ही आमचे जो परिवार आहे, वाघ परिवार, आमचे दोन चुलते असतील, वडील असतील, या सर्वांनी अगदी तत्काळ नाव काढोस्तोर ह्या जागा द्यायला त्यांनी तयारी दर्शवली आणि सर्वांच्या सहयोगातून असं हे सत्संग भवन या ठिकाणी ज्ञानाचं मंदिर आडेगावमध्ये उभं राहिलं. आणि ह्याच्यामुळं आम्ही फार समाधानी आहोत की आम्ही कुठेतरी गुरुच्या कार्यामध्ये गुरूंनी दिलेलं ज्ञान आहे त्याचे आम्ही कुठेतरी पायउतारी होतो आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे जे या ठिकाणी सुरुवातीला आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. एकोणीसशे ऐंशी साली बाबा गुरुबचन सिंह महाराजांची काही धर्म मान मार्तंड लोकांनी हत्या केली आणि काही निरंकारी परिवारातले लोक म्हणले की खुनाचा बदला आपण खुनाने घ्यायचा, परंतु बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी सर्वांना सांगितलं, विनंती केली, आदेश दिला की खुनाचा बदला जरूर खुनाने घ्यायचा आहे, परंतु ते रक्त रस्त्यावरती न सांडता, ते रक्त नालीमध्ये न सांडता, ते कुणाच्या तरी नसामध्ये व्हायला पाहिजे, कुणाच्या तरी नाडीमध्ये व्हायला पाहिजे, असा आपल्याला जरूर बदला घ्यायचा आहे. आणि त्यांच्या प्रेरणेने आज मला अभिमान आहे की मी पन्नासाव्या वेळेस रक्तदान करतो आहे. याच्या अगोदर एकोणपन्नास वेळा केलं आणि याच्यासाठी पात्र बनवणारा हा देव आहे, प्रभू परमात्मा आहे, पांडुरंग आहे. कारण जर मला त्या क्षमतेचं बनवलं नसतं तर इच्छा असूनसुद्धा मला रक्तदान करता आलं नसतं. तर या ठिकाणी येणारा जो भक्त आहे त्या प्रत्येकाच्या मनामध्ये तो निस्वार्थ भाव आहे की मी समाजाप्रती काहीतरी केलं पाहिजे आणि ते नुसतं बोलून नाही तर आपल्या कृतीमधून ते या ठिकाणी करून दाखवत आहेत.
हरिभक्त परायण वैशालीताई पाटील आणि त्यांचे मिस्टर हेही या सत्संग मंडळामध्ये फार पूर्वीपासून आपली सेवा देत आहेत आणि ह्यांची मुलंही, दोन्हीही मुलं या ठिकाणी कीर्तनकार आहेत, बालकीर्तनकार आहेत. ह्या सत्संग मंडळामुळे का त्यांना काय फायदा झाला आणि कसं वाटतंय आजच्या या शिबिराबद्दल?
नमस्कार, मी हरिभक्त परायण वैशालीताई पाटील आणि आज आमच्या या आढेगावमध्ये निरंकारी मिशनच्या वतीने आज भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि हे रक्तदान आयोजित करण्यामागचा एकच उद्देश आहे की एक मानवतेप्रती मानवाचा संदेश चांगल्या प्रकारे जावा आणि मिशनची तीच शिकवण आहे की प्रेमाने बोला, प्रेमाने राहा आणि प्रेमाने वागा, एकमेकांना सहकार्य करा. विश्व बंधुत्व हे या मिशनचं ब्रीद वाक्य आहे की सर्व विश्वामध्ये बंधुत्व स्थापित झालं पाहिजे. आज आपण पाहायला गेलो तर प्रत्येक ठिकाणी दंगे होत आहेत किंवा हाणामाऱ्या होत आहेत प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टीवरून आणि त्या ठिकाणी ते रक्त सांडलं जातं, परंतु ते रक्त रस्त्यावरती न सांडता प्रत्येकाच्या नसानसामध्ये व्हावं, प्र त्या रक्ताचा कुठेतरी मानवतेच्या कार्यासाठी उपयोग व्हावा, एखाद्याचा जीव त्याच्यामुळे वाचला जावा, यासाठी हे रक्तदान भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यापाठीमागचा उद्देश आहे.
गावातील व्यक्तींनी रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान करण्याचा एकमेव फायदा असा आहे की जरी व्यक्ती भविष्यकाळात कधी आजारी पडली तर हे निरंकारी मंडळ हे विनामूल्य रक्तदान पुरवतं. तसंच रक्तदान केल्यामुळे माणसाचं माइंडसुद्धा फ्रेश राहतं, शरीरामध्ये रक्ताचा रक्तसुद्धा जास्त प्रमाणात वाढतं आणि आजारी पडत नाही. त्याच्यामुळं सर्वांना एक आवाहन करतो की ह्या निरंकारी मंडळातर्फे सर्वांनी रक्तदान केलंच पाहिजे आणि चार महिन्यातून एकदा रक्तदान केलं पाहिजे असं माझं तर मत आहे. मी स्वतःही वर्षातून चार रक्तदान करतो. त्याच्यामुळे आवर्जून सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की इथं या निरंकारी मंडळामध्ये येऊन रक्तदान केलं पाहिजे. नमस्ते, धन्यनिरंकारजी.
तुम्ही बोलवलं नाही, माझ्या देणार नाही. धन्यवाद. वंचित न्यूज मीडियासाठी माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकर.